आपल्याला कल्पना आहे की नवीन सरकार आल्यानंतर आपण गतिशील निर्णय घेण्याची सुरुवात केली आणि विशेषतः सोलापूर सारख्या शहरामध्ये आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. मागच्या काळामध्ये समांतर जलवाहिनीचा आपण निर्णय घेऊन टेंडर वगैरे सगळं केलं, पण मध्यंतरी कोर्ट केस झाली, अनेक अडचणी त्यात झाल्या, थोडी बदमाशी देखील झाली. मध्येच एखादा अधिकारी येतो आणि कोणाच्या तरी दबावाखाली काहीतरी करून जातो, असेही आपण त्या ठिकाणी बघितलं. पण मी या निमित्ताने सातत्याने नवीन सरकार आल्यानंतर आपल्या आमदारांचा, खासदारांचा पाठपुरावा होता, पालकमंत्र्यांचा पाठपुरावा होता की हा प्रश्न सुटला पाहिजे. मी अभिनंदन करीन आपले प्रधान सचिव असीम गुप्ता आणि आपले आयुक्त शीतल ओगले यांचं, की यांनी सातत्याने या बैठका करून करून शेवटी यातले सगळे प्रश्न सोडवले. सोलापूर शहराची पिण्याच्या पाण्याची जी काही अडचणी आहे, या अडचणी पूर्णपणे या ठिकाणी दूर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.